मित्रांनो, उंबरलेकरांचा वजीर देखील आलेला आहे. मित्रांनो, बघूया तुम्ही शिलगावचा अंजीर हा देखील माहिती. मित्रांनो, बघू शकतो मी डी एस पी ग्रुप यांचा सरपंच. मित्रांनो, बघू शकतो मी विमान देखील आले आहे. मित्रांनो, बघूया तुम्ही आदई पनवेल यांचा.
नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे पिसर्वेच्या अड्ड्यामध्ये आणि इथे कोणकोणते नंदी आले ते तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, उंबरलेकरांचा वजीर देखील आलेला आहे. मित्रांनो, बघूया तुम्ही शिलगावचा अंजीर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघू शकतो मी डी एस पी ग्रुप यांचा सरपंच हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघूया तुम्ही नेतिवलीचा लक्षा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघू शकतो मी विमान देखील आलं आहे सेवन सिक्स डबल सेवन. मित्रांनो, बघूया तुम्ही कोटार्ली गावचा सोन्या. मित्रांनो, बघूया तुम्ही एम I D C Wazir. मित्रांनो, बघूया तुम्ही आकाश शेठ राऊत यांचा काशी देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि त्याच्या साईडला पॉवर देखील आहे, ट्रिपल झिरो थ्री पॉवर आणि काशी. मित्रांनो, बघूया तुम्ही आतिश पाटील चिचपाडा यांचा आदात किंग सुंदर. मित्रांनो, बघूया तुम्ही आदई पनवेल यांचा पिस्तूल हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, बघूया तुम्ही भालगावचा शंकर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, अड्ड्यामध्ये गुगली देखील आलेला आहे, कसं निवांतपणे बसले बघा.